झिरो माईल हे स्थान कोणत्या शहरात आहे? झिरो माईल कोणत्या शहरात आहे? पटकन आपल्याला लागला पहा. हा, इयत्ता सहावीकडं या प्रश्नाचं उत्तर जात आहे.
मुंबई.
आहे. हा प्रश्न थेट आता पाचवीकडे जातोय. तुम्हाला चान्स आहे, तुम्ही 10 मार्क तुमचे वाढवू शकता. मी पुन्हा प्रश्न तुमच्यासाठी वाचतो. झिरो माईल हे स्थान कोणत्या शहरात आहे? हा प्रश्न पाचवीसाठी आहे. तुम्हाला बोनस मार्क मिळू शकतात, तुमचे मार्क वाढू शकतात. आता नाही चान्स तुम्हाला, नाही आता तुमचा चान्स गेला आता. हा, सांगा उत्तर. नाही, बजर वाजायची गरज नाही, तुम्हाला ऑलरेडी भेटलाय प्रश्न. तुम्ही सांगा, फक्त उत्तर सांगा त्याचं. हा, सांगा सांगा सांगा, प्रयत्न करा. नाही, दोन्ही गट चुकलेले आहेत. तिने उत्तर बरोबर सांगितलं, परंतु उशिरा सांगितलेलं आहे. हा, प्रेक्षकामध्ये जाऊया. ते तुम्हाला ऐकतं प्रेक्षकामध्ये. ही सात्विक, ही पुढं. सात्विक या प्रश्नाचं उत्तर सांगतोय.
नागपूर.
अगदी उत्तर बरोबर आहे. तर सात्विक गव्हाणे नाव.
बैसोनी हत्तीवर, कोणे दिवसी पालखी सुभेदार, कोणे दिवसी द्रव्याची साठवण, कोठे साठवा समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे. गम ठेविला तैस रहा, तैस रहावे, रहावे समयासी सादर व्हावे. आई वल्लभ कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसी बुलाते नहीं, तुम मीरा के जैसी बुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम, राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभं. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, तुम शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम, राम.